एक रु-
किडका टिपका नाही ना किडका टिपका नाही ना
हम्म, जा, ठेव. माल आहे असं निघाल ना
आज याच्या पाहिजे चांगलं निघलं
काय मग
कुठला माल दादा? सारोळा.
काय टपके
सातशे एकाहत्तर रुपये.
सातशे एकाहत्तर रुपये दिले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत जर आवक बघितली तर आवक दोन लाईनी नाही, एकच लाईन व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जवळजवळ अं, वीस ते बावीस गाड्यांच्या आसपास आवक आहे. जाऊन बघू मित्रांनो मंडीत आजचा बाजारभाव काय चालू आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अपडेट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवट मात्र शेवटपर्यंत मात्र नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रतवारीनुसार बाजारभाव कळा भेटतील, बघायला मिळतील.
लोक लुटीत्या म्हणून सांगून द्या त्यांना.
किती कॅरेट आहे अहो कॅरेट किती आहे
रात्री मार्केट जर नऊशे तर बंद व्हायले ऐंशी जाळी आहे.
काय लावली
जा एकावन्न रुपये येतो सातशे आणि एकावन्न.
नाही हो, ते तर कालचं कालचं सकाळचं मार्केट होतं नाही नाही.
खाली व्हायचा बा एक रुपया कमी होणार नाही डायरेक्ट स्वतः येतो वाटत.
कालचं कालचं मार्केट हे सकाळचं रात्रीचं मार्केट बोला ना तुला काय करायचं दुसऱ्याच्या पट्ट्या तुझी पट्टी दाखव ना काय करायचं
खाली व्हायचा भाव आहे, खाली व्हायचा काय करायचं
काजा की पट्टी है ला दिखा यार
नाही ना नाही दाखवणार तो चाचा असो नाही तर कोणी असो.
दिखा दो दिखा दो दिखा दो दिखा दो उनको दिखा दो.
कुठला माल आहे काका?
लय जोरात होतो
नांदुर्डी. काय दिलं?
आठशे चाळीस
आठशे चाळीस रुपये लोकलला. अरे माने ना मॅडम, काय चालू आहे काका आज?
अंगूर राहिले सातशे पर्यंत.
सातशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आठशे रुपये जायला पाहिजे ना
आठशे रुपये मीडियम. ठीक.
दोनशे अकरा बी केले ना त्याची कसर निघायला पाहिजे ना
हा बरोबर नाही नाही, व्हायलाच पाहिजे हो. शेतकऱ्यांचा फायदाच व्हायला पाहिजे, काही विषय नाही. कुठला माल आहे?
वासगाव तेवढा.
देवळा.
वडाळा वडाळा
वडाळा.
हा
काय भाव दिला दादा?
चलो बैठो बैठो, चलो जाओ सेठ खाली करा देना पेड़ मध्ये मीडियम माल है हाँ जाओ सेठ जा रहा
दिला का? सातशे एक रुपये मीडियम ठीक पलटी होईल, काय अडचण नाही. होऊन जाईल पलटी. कुठला माल आहे भाऊ? काय चालू आहे अभि? काय भाव मागितलं दादा हे?
मंडी साधारण आता ते म्हटले त्यांच्या त्यांच्या तोंडात साडेसहाशे म्हटले आम्ही त्यांना सातशे रुपये सांगितलं माल चांगला आहे साधारण तिसऱ्या कुडाचा माल आहे ते दोनच कॅरेट आहे.
मीडियम आहे का माल हां. हां.
साधारण पहिला कुडा आहे.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
शेतकऱ्याची गण हजारो रुपये गेलं तर कमी.
साडेछेशे.
त्यापेक्षा आम्हाला पण मार्केटच्या हिशोबाने चाललं पाहिजे, ही शेतकऱ्याची व्यथा.
बरोबर आहे, खाली झाला पाहिजे.
खाली झालं पाहिजे, न काही कटकट कर.
कुठला माल आहे आपला?
मग आपला माल कान मंडळ.
कान मंडळाचा.
कान मंडळाचे
चौधरी का शिंदे.
काय भाव? किती?
ही जाळ आहे भाऊ.
साडेसहाशे लावून साडेसहाशे रुपये लावा द्या पावती चांगलं चला ना मग
आता सांगितलं
ती जाणार झालं त्या
ते दोन वेगळे ना वक्कल पहिला कोणाचं बाकी एक
मंडी काय चालू आहे सुपर मालाला आता?
सुपर चालू आहे सात साडेसात.
साडेसातपर्यंत. ठीक आहे चालेल. काय भाव दिला काका? का हो? काय भाव दिला? सातशे रुपये. कुठला आहे माल?
खडक सुक्या ना
खडक सुक्याना आर आरला दिला का?
सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी
सातशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे. खाली होईल ना त्या भावात पण?
काय जे होईल ते होईल
दहा वीस तीस इकडे तिकडे जातच. ठीक.
आज जातो आज आज माल नहीं है ना आज माल नहीं है आज आज लाल माल है आज माल ऐसा काटेगा ना ना बना बना रे बंगला बना एक हजार इक्यावन बना ले.
किती आले?
किती झाली? तेरह झाली. एक हजार इक्यावन.
खाली होने वाले लिखो.
खाली वाला.
आठ सौ एक्कावन्न लिखो.
आठ सौ इक्कीस रुपये खाली होने वाला.
पाहिलं.
आठ सौ इक्कीस रुपये में खाली होगा.
अरे लोकल चालू है अभी वो.
लोकल चालू है पाँच सौ रुपये छः सौ रुपये.
मला असंच निघाल का सगळा बारीक निघाला खाली होणार
एस जी वाले आले पा आता.
ये वाला नहीं है ये.
फिर
अजून एक कॅरेट घ्या खाली.
ये नए का आदमी रहने वाला.
ओ सरको.
ये नए का आदमी रहने वाला है ये हम इसके मेहमान है.
आणि अभी देखो उनकी पर्ची देखो तुम काय
ये दादागिरी दिखाते हैं यहाँ पर.
दा दादागिरी क्या
दादागिरी?
हाँ ये दादागिरी दिखाते हैं यहाँ के लोग.
दिखाएंगे मामू यार
हम डरते हैं इनसे.
नऊ सौ अकरा एक्सपोर्ट.
हम्म.
ठेवा आता आवरून ठेवू नका करा जाऊन खाली करा बा.
हाँ चले डबल में जा गए.
हा ते खाली इकडे सांगू
अरे जबर भाई का
कुठला माल आहे काका? काय हो मागितला आज? मागितला का? नाही नाही मागितला का भाऊ त्यांनी शेतकऱ्यांनी हे व्यापाऱ्यांनी?
आठशे साडेआठशे नऊशे पर्यंत
हां आपली काय अपेक्षा काय खाली व्हायला पाहिजे आज?
साडेआठशे
ठीक नवीन माल आहे ना? अरे मानिक व्हरायटी पंधरा सतरा. कुठला माल आहे? खडक ओझर. काय चालू आहे पप्पू शेट गुवाहाटी काय चालू आहे आजची?
साढ़े सात सौ पौने आठ सौ.
पावणे आठशे तर गुवाहाटी चालू आहे की लोकल काय चालू आहे अभी?
लोकल सात सौ जाएगा बंगला वाले आठ सौ ले रहे.
सातशे काय नाही साडेसातशे बावीस घेतला.
हा ना साडेसातशे रुपये लोकलला. सातशे एकवीस रुपये. ठीक.
माल लय भारी
काय चालू आहे शेटजी मंडी काय आजची?
नाही हो, तो शेतकरी साडेसात साडेआठ
शेतकरी आहे का? साडेसात साडेआठ. खाली काय भाव राहिले?
दहा वीस रुपये कमी.
दहा वीस रुपये का? ठीक आहे चालेल. हा ना पन्नासच करते भाऊ.
प्रत्येक गावावर चालू आहे ती आली शूटिंग आपली मोठ्या नेटला आला बरं का फोटो
कुठला माल आहे काका?
हा
कुठला माल आहे काका?
हा माल आहे चिंचखेड
चिंचखेड. काय भाव मागितले आज?
चालले आता शिकालो मी.
आता आले का?
कितीपर्यंत मागितलं?
आठशे एकवीस रुपये.
शेतकऱ्याची कळ पुढे होणार नाही. ज्याचा लोकल आहे तो बांगला म्हणतो, बांगलावाला मी लोकल म्हणतो.
खळं पुरं नाही होणार.
क्या म्हणजे अशाने
सगळं पुरा मीडियम. काय भाव काय भाव लावायचा द्यायचा भाव
द्यायचंच सांगितलं ना
सहाशे रुपये पल्ला पल्ला हां, मीडियम येते, गोल्टीच्या वरचा माल आहे, लोकल क्वालिटी.
सहाशे सहाला
देऊ काय होईल मग?
आठशे रुपये ला.
हां
आठशे लाव
म्हणलं बांगलावाले आठशे घेऊ राहिले.
तिकडे जाऊन मारी द्याच ना शंभर पन्नास.
हॅलो
कुठला माल दादा?
ऐसा ऐसा ही रहेगा
देवरगाव माल
देवरगाव
ऐसा ही रहेगा अंदर
जाके देखना अंदर.
ऊपर जाके देखो.
इधर ही भाव करो क्या. काय हो मागितलं आज?
हे साडेआठशे रुपये लावा ते
हे सातशे मागितले, ते आठशे मागितले.
आपली काय अपेक्षा आहे? काय भाव खाली व्हायला पाहिजे?
अपेक्षा काय, अपेक्षेप्रमाणे लावतीच नाही ती.
लावते नाही.
हा. अपेक्षाच धरून आणावं लागते.
त्या भावात खाली झाली पाहिजे.
बरोबर आहे.
ती इडून हजार देतील पण मग तिकडे जाऊन दोनशे कमी करत्या.
दोनशे कमी करते. ठीक. हा किती दिवस चालेल आज मॅडम?
हा, चालेल पंधरा दिवस.
पंधरा दिवस. प्लॉट कसं काय, प्लॉटच्या परिस्थिती आता सध्या?
दुरी फुटली आज.
दुरी का? म्हणजे आहेच अजून महिना दीड महिना. ठीक, चालेल चालेल.
अजून एखाद गाडी दाखव
कुठला माल दादा?
हा?
माल कुठला? नाशिक रोड.
ए भाऊ सांग किती लावू
नाशिक अं, मंडी काय चालू आहे आजची?
नाशिक मंडीत आम्ही गेलोच नाही भाऊ.
पिंपळावला येते का?
पंधरावा खोडा आहे आपला.
पिंपळावला येते का?
पिंपळगावला
ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज
आज आहे पोझिशन आठशे साडेआठशे
दादा काय भाऊ लावू सांग ना
आठशे साडेआठशे.
एक्सपोर्ट आहे नऊशे.
मागितलं काय भाऊ यांनी
यांनी मागितले आ, साडेसातशे पर्यंत मागितले, सातशे साडेसातशे आठशे पर्यंत जायले. पन्नास शंभरची कसर आहे अजून बघू म्हणा
आठशे रुपयाची खरेदी आज आमची होती.
हा ना?
हा, जाऊ द्या होत्या माझी शेतकऱ्याची.
हा मग आता
आहे का नाही?
हा.
किती लावू असं?
पुढे एक वीस वीस का?
हा, वीसच वीसच.
घ्या ना नऊ करा ना, ते जाऊन परत तुमच्या पन्नास कमी करणारच आहे तो ये छत्तीस आहे.
किती नाही नऊ नाही नऊ नाही नाही होणार इमानदारीत नऊ नाही होणार नाही ऐक, किती आहे?
या छत्तीस आहे आणि या वीस आहे या वीस आहे या.
मी तर वीसच लावले. म्हणजे दोन्ही कर ना खाली छत्तीस छप्पन झाला ना मग त्या छप्पन झाला ना मग त्या.
वेग हे वेगवेगळे आहे, हा अब तू तिथे जाऊन गडबड नको व्हायला फक्त.
गडबड काय होणार आहे छप्पन आहे ना?
हा
हम्म, काय लाव सांग बरं.
साडेआठशे करा.
हे बा युट्यूबला चालू बघ का टीव्हीला जातोय ते.
हा साडेआठशे करा त्यांचे रोज आज व्हायरल करून टाकाव
नाही साडेआठशे नाही साडेआठशे नाही साडेआठशे नाही करतात ते व्हायरल दररोज आहे मी टीव्हीला हा सांग, काय सांग दादा सांग.
हा करा ना, सव्वा आठशे करा मग.
आठशे अकरा करतो.
सव्वा आठ आता पाच
आठशे अकरा करतो, ऐकून घे माझं बा.
डायरेक्ट पलटी बरं किती जाऊन ती जगमारी नको व्हायला आणि याचं दोन नंबरचं काय बरं ठीक आहे सर.
हा डायरेक्ट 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 जा हे बा छप्पन कॅरेट बरं का ये नाही ते नाही चालणार आपल्याला जे चालेल ते चालेल भाऊ जाय चला.
ते दोन नंबरचा पाहावं लागेल मला.
एक रो
किडका टिपका नाही ना किडका टिपका नाही ना
मला आहे असं निघा ना
जाय मग जा
कुठला माल दादा सारोळा
परवडे
जा टपकेन वा.
सातशे एकाहत्तर रुपये.
सातशे एकाहत्तर रुपये दिले.
एकसष्ट रुपये मध्ये माल खाली करतो स्वतः मी येतो.
नाही माणूस आहे संघ खाली करून घेऊन जा.
जा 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 वा लवकर.
मित्रांनो जवळपास सव्वा तीनचा टायमिंग झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आवक मापात आहे. बाजारभाव जर बघितले तर सातशे रुपयापासून पावणे आठशे रुपयापर्यंत लोकल बाजारभाव देऊ राहिले. असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. मित्रांनो आज तुमच्या इकडे बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा हा आम्हाला नक्की कळत चालला. पिंपळा बसून तर बाजार समितीमध्ये मित्रांनो जवळपास वीस किलोचा बाजारभावासाठी बाजारभाव असतो. त्याच्यामुळे तुम्ही आता तर सध्याची परिस्थिती बघू शकता. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार आणि मालाला उठाव बऱ्यापैकी. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.